संधी प्राप्त करून दिली. आजचा हा आगळावेगळा सोहळा आहे, ज्याला एक आध्यात्मिकतेची जोड मिळालेली आहे.
आणि आज खूप संख्येने इथं महिला उपस्थित झालेल्या आहेत. नक्कीच तुमच्यावरचं प्रेम आणि विश्वास आहे ज्याच्यामुळे आज सगळ्या महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत. आणि सर्वप्रथम तुम्ही ज्या महिलांचा सत्कार केला त्याचं खरंच कौतुक केलं पाहिजे. त्या महिला दिवसभर त्या कचरा उचलत असतात आणि आपला परिसर स्वच्छ ठेवत असतात, तर त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद.
या ठिकाणी आमच्या नगरपालिकेतल्या स्वच्छता कर्मचारी महिला आलेल्या आहेत, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी त्या सर्व उपस्थित झाल्या.
राबवावा. सुनीताताई आताच महिला बाल कल्याण त्यांना खूप छान हे भेटले नाही का, पद भेटलंय. मला खूप मनापासून आनंद झाला. त्यांना पद भेटलं म्हणजे मी समजते मलाच भेटलेलं आहे. <laughs> कारण की जे छोटे
शिर्डी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 2 मधील शिवसेनेच्या नगरसेविका व महिला बालकल्याण समितीच्या सभापती सौ सुनीताताई वसंत गोंदकर यांच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त शिर्डीतील दत्तनगर येथे भव्य हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून सौ धनश्रीताई विखे पाटील, शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात तसेच सर्व महिला नगरसेविका उपस्थित होत्या. यावेळी दत्तनगर, माऊलीनगर, ओम साईनगर परिसरातील शेकडो महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहात उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे समाजातील सर्व स्तरांतील महिलांना सहभागी करून घेत शिर्डी नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या महिलांना विशेष निमंत्रण देण्यात आलं. या महिलांचा सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या हस्ते शाल व संक्रांतीचं वाण देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी उपस्थित महिलांची मोठी गर्दी व स्वच्छता कर्मचारी महिलांचा करण्यात आलेला सन्मान याचं विशेष कौतुक केलं आहे. तसेच सौ सुनीताताई गोंदकर यांच्या सामाजिक उपक्रमाचं व समाजभान जपणाऱ्या कार्यांचे त्यांनी मनःपूर्वक अभिनंदन केले. यावेळी नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात व महिला बालकल्याण समितीच्या सभापती सौ सुनीताताई गोंदकर यांच्या हस्ते सौ धनश्रीताई विखे पाटील यांचा शाल, पुष्पगुच्छ व संक्रांतीचे वाण देऊन सन्मान करण्यात आला आहे.
दत्तनगर परिसरात महिलांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर या कार्यक्रमासाठी मी पहिले सर्वांचे स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमाच्या आपल्या प्रमुख पाहुणे तसेच या ठिकाणी शिर्डी नगरपालिकेच्या आदरणीय नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात उपस्थित आहेत. तसेच आपल्या या कार्यक्रमास खास वेळात वेळ काढून आपल्यासाठी धनश्रीताई सुजयदादा विखे या उपस्थित आहेत. यासाठी आपण त्यांचे जोरदार टाळ्यांनी स्वागत करावे अशी मी सर्वांना विनंती करते.
या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आपल्या सर्व नगरसेविका, महिला बंधू भगिनी यांचेही मी खूप स्वागत करते व आभार मानते. आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय साहेब व तसेच आपले माजी खासदार तसेच सर्वांचे लाडके नेते दादा यांच्यामुळे मला व माझ्या मतदारांमुळे हा बहुमान मिळाला. आपण सर्वजण ताईंच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रभागाचा विकास करणार आहोतच. मी सर्व आमच्या महिला भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी तसेच बचत गटाद्वारे सहकार्य मिळावे ही अपेक्षा बाळगते. ताई, आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही आम्हाला त्यासाठी मदत करावी, एवढीच इच्छा आहे. त्यामध्ये येणाऱ्या अडचणी आपण आमच्या दूर कराव्यात. आपले विखे कुटुंबीय समाजसेवेसाठी नेहमीच तत्पर असते याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. पुन्हा एकदा आपले सर्वांचे मी स्वागत करते. तसेच या ठिकाणी आमच्या नगरपालिकेतल्या स्वच्छता कर्मचारी महिला आलेल्या आहेत, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी त्या सर्व उपस्थित झाल्या, त्याबद्दलही त्यांचे खूप आभारी आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करते की मला यायला थोडासा उशीर झाला. आज इथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्य आपल्या शिर्डीच्या आत्ताच अध्यक्ष, नगर परिषदेच्या अध्यक्ष झालेल्या मान्य सौ जयश्रीताई थोरात, कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलं मान्य सौ सुनीताताई गोंदकर व उपस्थित सर्व महिला भगिनी. खरं तर आनंद फार वाटतो की 11 पुरुष आणि 12 महिला आणि आता कुठेतरी गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो. आणि महिलांचे काय फार वेगळे काही स्वप्न नसतात. नगर परिषद किंवा हे इलेक्शन म्हटलं की महिलांसमोर सगळ्यात पहिले प्रश्न जे असतात इलेक्शनच्या वेळेस, जेव्हा यांनी प्रचार केला असेल, वेळेवर पाणी द्या, वेळेवर वीज द्या, आमची गल्ली साफ झाली पाहिजे, आमच्या गल्लीतले रस्ते झाले पाहिजे, एवढी अपेक्षा तुम्ही आधी पूर्ण करा, मग आम्ही पुढची अपेक्षा आमची सांगतो. आता जेवढी आपली आपल्या शिर्डीचा जेवढा विकास झालेला आहे, नक्कीच त्याच्यातली बऱ्यापैकी प्रश्न आपली सुटलेली आहे, पण जी राहिलेली आहे ती सोडवण्यासाठी आता महिलाच उपस्थित आहेत. त्याच्यामुळे तुमच्या अडचणी ज्या पण असतील त्या तुम्ही एका महिलेलाच सांगणार आहे आणि मला खात्री आहे की ती महिला तुमच्या अडचणी सहजपणे समजू शकते.
तो फरक असतो कुठेतरी जेव्हा एका पुरुषाला एक महिला आपली अडचण, पुरुषाला एक महिला आपली अडचण सांगते आणि एका महिलेला एक महिला आपली अडचण सांगते. आता मी खरं इथे बसलेल्या सगळ्या निवडून आलेल्या महिलांचं खरं स्वागत करते आणि त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि एवढीच विनंती करते की ज्या विश्वासाने आपल्या या महिलांनी, आपल्या परिसरातल्या जेवढ्या पण महिलांनी तुम्हाला मतदान टाकलेलं आहे, त्यांना एवढीच आशा आहे की आमचं कुणीतरी अडचण ऐकणारं आम्हाला पाहिजे आणि ते अडचण सोडवणारं आम्हाला पाहिजे. त्याच्यामुळं इलेक्शन झालं म्हणजे काम संपलं असं नाही, आता खरं तुमचं काम सुरू झालेलं आहे. आणि निवडून आलेल्या प्रत्येक महिला अशाच आहेत की त्या दिवस रात्र तुमच्यासाठी पळते. मला एवढी शाश्वती आहे. आणि विखे पाटील परिवार हा तुमच्यासाठी कायम उभा आहे. तुम्हाला बचत गटातल्या काही योजना लागत असतील, तुम्हाला व्यवसायामध्ये काही मदत लागत असेल तर तुम्ही निश्चितपणे सांगा, जास्तीत जास्त मदत आम्ही करायचा प्रयत्न करू. पण सगळ्यात चांगली मदत ही तुम्ही तुमचीच करू शकता, कारण जोपर्यंत तुम्ही पुढे येणार नाही, तुमच्या अडचणी सांगणार नाही, तोपर्यंत आमच्यापर्यंत त्या अडचणी येणार नाही. कुठेतरी महिला घाबरतात बोलायला, लाजतात बोलायला किंवा घरच्यांची भीती असते, साहजिक आहे. पण कुठेतरी बोलायचं शिका, कुठेतरी आपल्या मनातलं बोलायचं शिका, कुठेतरी आपल्या अडचणी सांगायचं शिका. त्याच्याशिवाय आम्हालाही तुमच्या अडचणी कळणार नाही आणि आम्हीही सोडू शकणार नाही. त्याच्यामुळे ह्या पुढं काही जरी तुम्हाला व्यवसायाचा विषय असेल, काही जरी तुम्हाला बँकेचा विषय असेल, काही जरी तुमच्या गल्लीतला विषय असेल, काही जरी विषय असेल तर इथे ताई उपस्थित आहेत. आणि ताईंनी तसं सांगितलंच आहे की मी सगळीकडे एकटी लक्ष नाही देऊ शकत, त्याच्यामुळे 12 जणी टोटल निवडून आलेले आहेत. ताईंनी आता काहीतरी ग्रुप सुद्धा केलेले आहेत वॉर्ड वाईज, की तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या वॉर्डवर त्या ग्रुपवर तुम्ही सांगू शकतात की आमच्या गल्लीमध्ये काही पर्सनल असेल तर पर्सनली ताईंना तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात, मेसेज करू शकतात. मला खात्री आहे ताई लगेचच त्याच्यावर ॲक्शन घेतील. आता ताईंनी जसं सांगितलं की माननीय शालिनी ताईंमुळे आज त्या चार शब्द इथं बोलू शकतात आणि खूप सुंदर बोललात ताई. तर तसं हळूहळू प्रत्येकीने बोलायचं शिकलं पाहिजे. आज तुम्ही सगळ्याजणी हळदी कुंकवाला इथे आलात, छान नटून थटून आलात, सगळ्याजणी खूप छान दिसताय. आणि हा एक निमित्त असतो आपल्यासाठी. हळदी कुंकू हे काय, हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. काय कारण, कधी विचार केलाय?
की महिला कधी घराच्या बाहेर निघायच्या नाही, म्हणून एक निमित्त होतं की आसपास आपल्या गल्लीमध्ये कोण राहतं, आपल्या शेजारी कोण राहतं, तिच्या अडचणी काय, तिच्या परिवारातलं काय, ती काय करते, तिचे विचार काय, हे समजून घेण्यासाठी, एक एकत्रीकरण होण्यासाठी हे हळदी कुंकवाचं निमित्त होतं. आणि आज आपण सगळेजण जेव्हा एकत्र येतो तेव्हा आपण एकमेकींसोबत गप्पा मारतो, तेव्हा चांगल्या विचारांच्या गप्पा मारा, ते खूप महत्वाचं आहे. सकारात्मक बोलायचा प्रयत्न करा. जर एखादी महिला व्यवसाय करायचा विचार करते तर आपण सुद्धा तिची मदत कशी करू शकतो याचा प्रयत्न करा. तिला निगेटिव्ह सांगू नका, तिला असं काही सांगू नका की हे होऊ शकत नाही किंवा काय, तिच्या मागं उभं कसं तुम्हाला राहता येईल याचा प्रयत्न सगळ्यांनी करा. त्याच्यानंतर घरातल्या जास्त गोष्टींची गप्पा इथे करू नका, कारण कोणाच्याच घरात काही वेगळं नाही, सगळ्यांच्या घरात तेच आहे. त्याच्यामुळे चांगल्या गोष्टी आपण इथून कशा घेऊन जाणार आपल्या घरी आणि ते संस्कार, ते विचार आपण आपल्या परिवारामध्ये कसे देणार तो विचार केला पाहिजे. जर एखादी आई जर सांगते की माझे मुलं शाळेत चांगली मार्क आणतात तर ती कशी आणतात याचा तुम्ही प्रश्न तिला विचारला पाहिजे की तू काय वेगळं करते का, आपली मुलं एकाच शाळेत शिकतात, एकाच वर्गात शिकतात, मग तुझ्या मुलाला एवढी मार्क पडतात, माझ्या मुलाला का कमी पडतात, मग काय कारण आहे, हे तुम्ही तिला विचारलं पाहिजे. नक्कीच आपण रेसिपीज वगैरे तर शेअर करतोच की हे छान बनवती तर मग याचं सांग, ते छान बनवती तर त्याचं सांग, ह्या गोष्टी तर होतात, पण चांगले संस्कार आपल्याला कसे घरी घेऊन जाता येतील याचा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आज इथून तुम्ही ठरवलं पाहिजे की मी घरी जाताना काहीतरी चांगलं घेऊन जाईल. आणि प्रत्येक ठिकाणी आता तुमच्या मैत्रिणी आहेत, प्रत्येक जण हळदी कुंकवाला तुम्हाला बोलवतं, तेव्हा जेव्हा तुम्ही जातात, जरी तुम्ही भिशीला जरी भेटत असाल तिथे सुद्धा घरातल्या गप्पा करू नका. कोणाच्याही घरात काहीच वेगळं चाललेलं नाही. चांगल्या गोष्टी त्या घरात काय चालल्या आहेत त्या गोष्टींचे विचार तुम्ही घेतले पाहिजे, दिले पाहिजे. कौतुक केलं पाहिजे, आपल्या मुलाचं कौतुक केलं पाहिजे, आपल्या परिवारांचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे हळूहळू प्रत्येकजण प्रत्येकाचं कौतुक करेल. आज या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करते. मी जरा प्रवास करून आले आणि थोडा उशीर झाला यायला आणि आज खूप संख्येने इथं महिला उपस्थित झालेल्या आहेत. नक्कीच तुमच्यावरचं प्रेम आणि विश्वास आहे ज्याच्यामुळे आज सगळ्या महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत. आणि सर्वप्रथम तुम्ही ज्या महिलांचा सत्कार केला त्याचं खरंच कौतुक केलं पाहिजे. का तर मला माहिती आहे की सकाळी सकाळी जेव्हा आपल्याला आपल्या घरातला कचरा पटकन आपल्याला बाहेर काढायचा असतो, त्या महिला दिवसभर त्या कचरा उचलत असतात आणि आपला परिसर स्वच्छ ठेवत असतात, तर त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि मला इथे बोलवलं, सत्कार केला, त्यासाठी मनापासून आभार. Thank you.
नमस्कार, ओम साईराम. आज मकर संक्रांतीच्या हळदी कुंकूचा समारंभासाठी उपस्थित असलेल्या धनश्रीताई विखे पाटील तसेच माझ्या सहकारी नगरसेविका आणि आमच्यात दोघीजणी सभापती झाल्या अशा सुनीताताई गोंदकर, कोमलताई बोराडे, सुनीताताई महिला बालकल्याण सभापती झाल्या आहेत. त्या सभापती झाल्याचं कारणही तुम्हाला सांगते. त्या एक सक्षम आहे आणि बोलण्याची हिंमत ठेवता, समोरच्यालाही बोलता आलं पाहिजे. मला पण काही बोलता येत नव्हतं, पण माझं मार्गदर्शक शालिनीताई यांच्या प्रेरणेतून मला त्याची ऊर्जा भेटली आहे. त्या मी पहिले नगराध्यक्ष झाली होते, तर त्यांनी सांगितलं सगळ्या आपल्याच महिला असतात आणि बोलायचं म्हणजे आपल्या घरासारखंच बोलायचं असतं, समोर कोण बसले याचा विचार करायचा नाही. त्यांच्या प्रेरणेतूनच मी आज बोलण्याची हिंमत ठेवते. आणि सांगायचं म्हणलं, तुम्ही मला एवढ्या बहुसंख्येने शिर्डी शहराच्या नगराध्यक्ष बनवले आहे. या तुमच्या सगळ्यांचे प्रथम मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि सुजयदादा, माननीय सुजयदादा विखे पाटील तसेच माननीय नामदार साहेब यांनी नेहमी आपल्यासाठी, नेहमी आपल्या रक्षणासाठी महिलांच्या नेहमी त्यांच्या मता म्हणजे महिलांच्या नेहमी त्यांचा विचार करत राहता. आपली महिला कशी सुरक्षित राहील याचा सारखं नेहमी करता. आपल्या मुली शाळेत वेळेवर जाणार का नाही, कोणी त्यांची छेडछाड करणार आहे की काय, याचं सारखं त्यांचं पहिलं केंद्र शिर्डीमध्ये असतं. तर आपल्या इथे भक्त लोक येतात, वेगवेगळ्या शहरातले लोक लेडीज येत असतात, त्यांचं रक्षण कसं होईल. आणि सांगायचं म्हणजे की आज महिला बालकल्याण सभापती म्हणून आम्ही त्यांनाही माहिती नसेल तर मी कालच शालिनीताईसोबत बोलले. शालिनीताईला सांगितलं का आमच्या शिर्डीमध्ये महिलांना रोजगार नाही, आमच्या बहुतेक महिला घरगुतीच आहे, सर्वसामान्यच आहे, तर त्यांना असं काही द्या की त्यांच्यापर्यंत घरी बसून त्या स्वतः स्वतः त्यांचा उद्योगधंदा करतील. तर ताईंनी कालच मला ताईंना पाठवून मला सर्व मार्गदर्शन केलं. थोड्याच दिवसात आपल्या सगळ्यांपर्यंत सगळ्या योजना पोचतील. आणि प्रत्येक नगरसेवकाला विनंती केली की महिला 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 भगिनीचा एक ग्रुप तयार करा, म्हणजे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू. मी काय सगळ्या शिर्डीत पोहोचणार नाही, पण आमच्या नगरसेविकामार्फत मी सगळ्यांच्या घरोघर पोहोचेन आणि सगळ्यांना जे छोटे छोटे उद्योगधंदे राहतील त्याचं आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू.
हे इथं जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणी, आज आपण हळदी कुंकाच्या निमित्ताने इथं जमलेलो आहोत आणि खरंच तुम्ही तुमची उपस्थिती दाखवली म्हणून मनापासून आभार मानते. सुनीता ताईंचा स्वभाव खरंच खूप छान आहे का ज्या वेळेस ते नगरसेविका पण नव्हत्या तेव्हापासून ते सामाजिक सोशल कार्यक्रमामध्ये उपलब्ध असतात, म्हणजे भाग घेतात. आपण इथं काही जणी रहिवासी आहोत, काही आपण बोलवल्या गेलेलो आहोत, पण काहींना माहिती नाही का ते खूप छान प्रकारे ह्या दत्तनगर भागामधून कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम ते कार्यक्रमाचे उपक्रम त्या करत असतात. आणि खरंच नवरात्र म्हणा, गणपती म्हणा, हळदी कुंकू म्हणा, असे अनेक सामाजिक सोशलचे कामं त्या करत असतात. आणि खरंच आपण त्यांच्या शब्दाला मान देऊन आज इथं आलात म्हणून आभार मानते. हळदी कुंकू हा एक विषय फक्त सुवासिनीचा नसून, आता मी काही जास्त सांगत नाही, माझ्या अगोदर ताईंनी खूप छान प्रकारे आत्मिकतेचं आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. हळदी कुंकू हा फक्त एक महिलांना एकत्र करण्याचं एक प्रयोजन आहे की त्या निमित्ताने आपण महिला घरातून बाहेर पडावं आणि चूल मूल घरातील कामं ह्या गोष्टीतून थोडा महिलांना थोडा एक विरंगुळा भेटावं आणि त्या निमित्ताने एकमेकींची गाठ भेट व्हावी, ह्या निमित्ताने हळदी कुंकाचा एक उपक्रम आपल्या समाजामधून एक लाभलेला आहे आणि त्याचं औचित्य साधून आपण सर्व महिला एकत्र जमलेल्या आहोत. आणि खरंच आज शिर्डी नगरपालिकेतील नवनिर्वाचित सर्व नगरसेविका आज इथं हजर झालेल्या आहेत. मनापासून सर्व नगरसेविकांचे आभार व्यक्त करते आणि इथून पुढं आता त्यांना आताच खुर्च्या भेटलेल्या आहेत. खरंच त्यांनी सामाजिक सोशलचे कामं, महिलांचे कामं खूप छान प्रकारे त्यांनी उपक्रम राबवावा. सुनीताताई आताच महिला बालकल्याण त्यांना खूप छान हे भेटले नाही का, पद भेटलंय. मला खूप मनापासून आनंद झाला. त्यांना पद भेटलं म्हणजे मी समजते मलाच भेटलेलं आहे, <laughs> कारण की जे छोटे मोठे कामं असतात. मी आता पहिले पंचवार्षिक अशोक भाऊ होते, अशोक भाऊंना मी एकदम हक्काने, अशोक भाऊ 5 वर्षात 50-500 कॉल झाले असतील माझे तुम्हाला. वसंत भाऊ कुठे गेले? <laughs> वसंत भाऊ महिना झाला नाही अजून, महिन्यामध्ये 100 कॉल झालेले. आणि सो काही हरकत नाही, खूप छान व्यक्तिमत्व आहे आणि खरंच वार्ड क्रमांक 2 ला लाभलेला आहे. हे आपल्या घरचेच आहे, जेव्हा आपण आवाज देऊ तेव्हा ते आपल्यासाठी कधीही हजर असतात. आणि खरंच मी फक्त सुनीताताईंकडून अजून एक अपेक्षा ठेवीन की महिलांसाठी महिला बालकल्याण जे खातं त्यांना भेटलेलं आहे, खूप छान प्रकारचे ते खातं आहे, त्या खात्याचा त्यांनी खूप छान प्रकारे लाभ घ्यावा आणि महिलापर्यंत तो लाभ त्यांनी चांगल्या प्रकारे पोहोचवावा अशी मी त्यांना विनंती करेल. सामाजिक सोशल कामं त्या या अगोदर करत होत्या, पण एक राजकीय वारसा त्यांना ह्या निमित्ताने भेटलेला आहे. तो राजकीय वारसा त्यांनी हाती घेऊन त्यांनी त्यांचा हा उपक्रम आहे तो छान प्रकारे राबवावा, मी त्यांना अशी विनंती करते. आणि खरंच मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. जय श्रीताई.
जयश्रीताई झोपल्या काय? हे बोलते, तुमचं नाव घेते. खूप छान वाटलं तुम्ही आलात आणि खरंच तुमच्यासारखं एक व्यक्तिमत्व नगराध्यक्ष म्हणून आम्हाला लाभलं. खूप छान आहे. ताईंचा स्वभाव एकदम छान, शांत आणि मन मिळवू आहे. आपण कधी आपलं कोणतंही काम घेऊन गेलो तरी ताई अगदी आपल्या घरच्या सारखंच आहे, कधी पण त्यांनाही मानणार नाही. आणि खरंच आज ज्या महिला भगिनी इथं बसलेल्या आहेत त्या सर्व सामाजिक सोशल कार्यक्रमातूनच वरती आलेल्या आहे. म्हणजे त्यांच्या पूर्ण प्रत्येकीच्या घरातून राजकीय वारसा भेटलेला आहे, त्यामुळे त्यांना काही अडचण नाही. हा ताईंचं आगमन झालेलं आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.